नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये आपण पांढऱ्या चवळीची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर पावसाळा चालू आहे, भाज्या पण खूप महाग आहेत आणि त्या मनासारख्यासुद्धा भेटत नाहीत आपल्याला. मग काय, आपण पावसाळ्यामध्ये बऱ्याच कडधान्यांचा साठा करून ठेवतो नाही का, आणि त्याच्या भाज्या बनवून खात असतो. तर अशाच एका कडधान्याची म्हणजे पांढऱ्या चवळीची भाजी आपण बनवणार आहोत. याची रस्सा भाजीसुद्धा करतात, पण आज आपण सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी कुकरचा डबा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एक कप होतील इतकी पांढरी चवळी मी घेणार आहे. तर ही चवळी भिजवून ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही तूर डाळ वगैरे जशी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवता पाणी टाकून तशी शिजवली तरी चालते. तर इथे एक मोठा कप होईल इतकी चवळी घेतलेली आहे मी. आता ह्याला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून एक दोन वेळा ह्याला स्वच्छ धुवून घ्या तुम्ही. तर ह्याच्यामधलं धुवून मी पाणी नितळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर शिजताना मीठ टाकलं तर आतपर्यंत मीठ पोचतं आणि चवीला खूप छान लागते ही चवळी. तर मीठ टाकून त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर चवळी पूर्ण बुडेल इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून एक तीन ते चार शिट्ट्या चवळीला काढून घ्यायच्या आहेत. तर एक चार शिट्ट्या मी कुकरमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकता आपली चवळी जी आहे ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मी आती पण पूर्ण फुटेपर्यंत चवळी शिजवलेली नाही आहे, पाहू शकताय. तर अशा प्रकारे ही चवळी शिजवून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंफार फ्राय झालं आपलं की त्याच्यामध्ये आपण एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. तर कांदा टाकून कांद्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याचा वास खूप छान येतो जर तो ताजा ताजा असेल तर. याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता याच्यामध्ये एक आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत आणि कांद्यासोबतच लसूणसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर कांदा आपला थोडाफार भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण चवळी शिजताना मीठ टाकलेलं आहे बरं का, त्याच्यामुळे अंदाजानं थोडंसंच मीठ टाका. त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो बारीक चिरून मी या फोडणीमध्ये टाकलेला आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजलेले आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट मी टाकलेला आहे. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा बरं का. आता ह्याला व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे व्यवस्थित फोडणी परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जी चवळी शिजवून घेतलेली होती ती टाकायची आहे. तर इथं मी सर्व चवळी जी आहे ती टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये आणि ह्याला व्यवस्थित या भाजीला परतून घ्यायचं आहे. तर इथं मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ध-, धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथं टाकलेला आहे. आणि ह्याला परत एकदा भाजीला ह्या परतून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळे मसाले मिक्स होईपर्यंत. तर हे मसाले सगळे मी भाजीमध्ये व्यवस्थित परतून मिक्स करून घेतलेले आहेत. एक मिनिटभरासाठी मी ही गॅसवरती भाजी मध्यम गॅसवरती तेलावरती परतून घेतलेले आहे. आता एक अर्धा कप होईल इतकं पाणी टाकलेलं आहे.
आता पाण्याला थोडीफार उकळी आली की झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटांसाठी ही भाजी मध्यम गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भाजी मी वाफवून घेतलेली आहे, म्हणजे मसाले वगैरे त्याची चव भाजीमध्ये छान अशी उतरेल. त्याच्यानंतर भरपूर सारी ओली कोथिंबीर वरून टाकायची आहे आणि काय आपली पांढऱ्या चवळीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर थोडी ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तर पाणी थोडं जास्त टाका. तर अशा प्रकारे ही चवळीची सुकी भाजी मी बनवून घेतलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तुम्हाला जर आवडली तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.